नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि शेवटच्या सोमवारी तुमच्या घरच्या शिवलिंगावरती किंवा मग मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. अतिशय प्रभावी ही वस्तू आहे, महादेवांना प्रिय अशी ही वस्तू आहे आणि या प्रिय वस्तूचा महादेवांच्या पिंडीवर जर अभिषेक केला तर महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर होईल. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आणि दुःख चाललेले असतील ते संपून जातील. आणि उद्याची शिवामूठ आहे जवस आणि 21 जवसांचा तुम्हाला उपाय करायचा आहे आणि शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करून त्या बेलपानाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. याने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमी पडणार नाही. दुःख, अडीअडचणी, संकट आले तरी त्यावर आपल्याला मार्ग मिळेल. बघा, सगळ्यांना अगदी मनापासून सांगते की उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे. आतापर्यंत 3 सोमवारी काही कारणामुळे किंवा विसरून गेल्यामुळे तुमच्याकडून जर सेवा नसेल झाली तर शेवटच्या सोमवारी नक्की ही सेवा करा. उद्या हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. बघा, बऱ्याचशा लोकांनी श्रावणामध्ये भरपूर सेवा केलेत, व्रत केलेत, पारायण केलेत. म्हणजे हा जो काळ सुरू होता पूर्ण श्रावणाचा तो खूप महत्त्वाचा असा होता आणि या श्रावणामध्ये केलेल्या ज्या काही सेवा असतात त्या कधी वाया जात नाहीत. तर बघा, या श्रावणामध्ये बऱ्याच जणांनी बऱ्याच सेवा केलेल्या आहेत. तुम्ही जर काही सेवा केल्या नसतील तर उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाचा अभिषेक करा. आणि बघा, महादेवांच्या शिवलिंगावरती कसा अभिषेक करायचा ते मी थोडक्यात सांगते. तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं, त्याच्यावरती 11 वेळेस पाणी, नंतर 11 वेळेस पंचामृत घालायचं, परत 11 वेळेस पाणी घालायचं आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा मग मंत्राचा जप करा.
महामृत्युंजय
तर बघा, हे जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा मग जे 12 ज्योतिर्लिंग स्तोत्र आहेत, बघा यूट्यूबला सगळे मंत्रस्तोत्र आहेत, तर तुम्हाला जे काही तुमच्या वेळेनुसार योग्य वाटेल त्या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं, त्याच्याखाली तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावरती आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे आणि मग त्याच्यावरती महादेवांना प्रिय असं बेलपत्र, बेलाचं फळ, धोत्र्याचं फूल, पांढरी फुलं, जी काही तुम्हाला शक्य असेल महादेवांच्या आवडीच्या वस्तू त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. अशी सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आणि मग तुम्हाला शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवमुठ जी आहे ती जवस घ्यायची आहे. तर जवस हे उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि 21 जवसाचा पण उपाय मी सांगणार आहे. तर ते 21 जवस मोजून घ्या आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र जो आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती देत आहे, तो तुम्ही पहा. आणि हा कमलात्मक मंत्र पठण करत आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये जे उद्याची शिवामूठ आहे ती म्हणजे जवस, ती अशी उभी धरायची आहे आणि जवसाची शिवामूठ अर्पण करायची आहे. अगदी अशा सोप्या पद्धतीने आपल्याला शेवटच्या सोमवारी महादेवांच्या पिंडीची पूजा करायची आहे. पहिले श्रावणी सोमवार जरी नसतील तुमच्याकडून झाले तर शेवटचा श्रावणी सोमवारचा हा दिवस अजिबात चुकवू नका, कारण हा खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि शुभ दिवस आहे. मग बघा, तुम्ही म्हणाल की या जवसाचं नंतर काय करायचं, तुम्ही एखाद्या झाडाजवळ ते ठेवू शकता. आणि बघा, महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळ म्हणतो, सूर्यास्ताच्या आधीचा 1 तास आणि नंतर तो जो काळ असतो तो प्रदोष काळ असतो, म्हणजे 5 ते 7, 7:30चा जो वेळ आहे त्या काळामध्ये तुम्ही घरच्या शिवलिंगावरती किंवा मंदिरामध्ये जाऊन ऊसाचा रस महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. ठीक आहे, नक्की ही गोष्ट लक्षात ठेवा. यासोबतच तुम्ही पंचामृत जे आहे ते देखील महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करू शकता. त्यानंतर बघा, जमल्यास तुम्हाला ऊसाच्या रसाचा अभिषेक नक्की करायचा आहे. ऊसाचा रस जर तुम्ही अभिषेक केला शिवलिंगावर तर आपल्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत ते दूर होतील आणि महादेवांना अत्यंत आवडते अशी ही सेवा आहे. तर ही अशी चांगली सेवा आपल्या हातून घडल्यानंतर आपल्या आयुष्यात अडीअडचणी येत नाहीत. तर बघा, या गोष्टी नक्की तुम्ही अर्पण करा. आता बघा, त्यानंतर उद्याच्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला महादेवांच्या पेंडीवरती 1 किंवा 108 बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही 108 जर घेतले बेलपान तर बघा, आजकाल बघा वातावरणामुळे बेलपानांना होल पडलेले असतात किंवा चीर पडलेले असतात. तुम्हाला नाही 108 मिळाले तरी ठीक आहे, तुम्हाला एक जरी बेलपत्र अगदी सुंदर न फाटलेलं तुटलेलं 3 पानाचं मिळालं तरी ते चालेल. आणि तो मागचा डेट जो आहे तो तुम्हाला तोडून घेऊन मग ते शिवलिंगावरती पालथं अर्पण करायचं आहे. म्हणजे तुम्ही एक बेलपान अर्पण करा आणि म्हणा ओम नमः शिवाय, परत एक बेलपान अर्पण करा, परत म्हणायचं ओम नमः शिवाय. असा बोलायचं. आणि जर तुमच्याकडे 108 पानं नसतील तर तुम्ही काय करायचं, बेलपत्र घ्यायचं, बेलपत्र शिवलिंगाला स्पर्श करायचं, ओम नमः शिवाय असं बोलायचं, पुन्हा साईडला ते घ्यायचं बेलपत्र आणि परत दुसऱ्या वेळेस शिवलिंगाला स्पर्श करून ओम नमः शिवाय करत परत ते आपल्याला बेलपत्र शिवलिंगावरती व्हायचं. असं तुम्ही एक बेलपत्र 108 वेळा ओम नमः शिवाय करून जरी वाहिलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, तुम्ही जर ही सेवा मंदिरामध्ये केली असेल तर त्या बेलपत्रांपैकी एक बेलपत्र तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा किंवा मध्ये तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा मग तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. बऱ्याचदा बघा, आपण कष्ट करून देखील आपल्याला यश मिळत नाही. आपण एवढं करतो तेवढं करतोय, पण माझ्याच बाबतीत असं का घडतं, पगार पुरत नाही, लगेचच काहीतरी देणं घेणं होतं, वायफळ गोष्टींमध्ये पैसे खर्च होतात. त्यामुळे हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. घरातल्या प्रत्येकाने वेगवेगळा केला तरी चालेल आणि प्रत्येकाने सेपरेट बेलपत्र ठेवलं तरी देखील चालेल. आणि हे बेलपत्र आपल्याला वर्षभर ठेवायचं आहे आणि नंतर मग पुढच्या वर्षी श्रावणामध्ये पाण्यामध्ये प्रवाहित करून पुन्हा ती सेवा करून पुन्हा बेलपत्र ठेवायचं आहे. अशा सोप्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. सगळ्यांना माहिती आहे की महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, त्यामुळे बेलाच्या पानांचा हा उपाय करा आणि शिवलिंगावरती उसाच्या रसाचा जो आहे अभिषेक करायचा आहे आणि 21 दिवसांचं जे आपल्याला उपाय आहे तो करायचा आहे. अतिशय सोपे उपाय आहेत, अतिशय कमी वेळेत होतात आणि खूप प्रभावी आहेत. कारण बघा, आपण इतर वेळेस म्हणतो की माझ्याकडून हे विसरून गेले, ते विसरून गेले. 3 सोमवार तुमच्याकडून सेवा नसी झालेल तर ह्या सोमवारी तुम्ही नक्की करा. आणि शेवटच्या सोमवारी आपल्याला काय काय करता येईल ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. अशा छानशा माहितीसोबत व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.